नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण गणित या विषयाचा नवोदयचा पहिला टॉपिक बघणार आहोत. ह्या टॉपिकमध्ये संख्या आणि संख्या पद्धतीचे हे नाव आहे. तर ह्या संख्या आणि संख्याच्या पद्धतीमध्ये पहिला संख्या कशा तयार झाल्या ह्यासाठी आपण बघणार आहे आणि त्याचे प्रकार कसे आहेत. तर माणूस पहिल्यांदा तुम्ही मला माहीत असेल तर हा जंगलात राहत होता. मग जंगलात राहत असताना काय झालं की बा त्यानं हळूहळू पशुपालन सुरुवात केली. मग पशुपालन सुरुवात केल्यानंतर त्याला सकाळी तो ती जनावरे सोडायचा, परत संध्याकाळी तो बांधायचा. मग हे बांधत असताना सोडत असताना त्याला लक्षात आलं की आपल्याकडे किती जनावर आहेत ही आपण काउंट केली पाहिजे. म्हणजे त्यावेळची जी काही संपत्ती आहे ती संपत्ती म्हणजे जनावरच असतील. मग ही संपत्ती आपल्याला मोजायची असेल तर ती कशी मोजायची, तर आपल्याला नंबरची गरज पडली. मग त्यावेळी तो निसर्गात असताना सुरुवात करताना आपण पण शाळेमध्ये जर मुलांची संख्या मोजायची असेल तर किंवा आपल्या वर्गात किती मुलं आहेत तर आपण काय करतो, सुरुवात 1 पासून करतो का शून्यापासून करतो, तर 1 पासून करतो. आपण काय शून्य म्हणत नाही, 0 1 2 3 असं म्हणत नाही, आपण पहिला 1 म्हणतो, 1 2 3 4 5 असं आपण काउंटिंग करतो. म्हणजे त्या माणसानं सुरुवातीला जे काही नंबर सुरुवात केली मोजण्यासाठी वापरल्या संख्या, त्या संख्यांनाच काय म्हटलं जातं, नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्येची सुरुवात 1 2 3 4 5 6 7 असे आपण जी किती पण लिहिल तेवढं आहे. मग ह्या नैसर्गिक संख्यांचा वापर आपण संख्या मोजण्यासाठी करतो, एखादी वस्तू किंवा काउंटिंगसाठी करतो, म्हणून त्याला मोज संख्याही असंही म्हणतात. हे तुम्ही ऐकलं असेल की मोज संख्या म्हणजे काय. आणि नैसर्गिक संख्येला एन या अक्षराने दाखवलं जातं. आणि मग नैसर्गिक संख्येवर आधारित एक प्रश्न असा पडला होता की नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठनं होते, तर 1 पासून होते आणि त्यांची व्हॅल्यू कधी पण काय असणार आहे, तुमच्या शून्यापेक्षा कधी पण मोठी असणार आहे. म्हणजे शून्यापेक्षा मोठी असेल म्हणजे काय असणार बघा, 1 पासून सुरुवात होणार, शून्यापेक्षा मोठी म्हणजे 1 2 3 4 ह्या नैसर्गिक संख्या असतात. मग आता ह्या नैसर्गिक संख्या सुरुवातीला वापरत असताना पहिल्यांदा माणसाने सुरुवातीला ताळ्याच्या खुणा वापरलेल्या, म्हणजे त्याच्या टॅली मार्क्स आपण म्हणतो. असं 3 असेल 4 असेल तर आडवी लाईन मारायची, आपल्याकडे 2 जनावर आहेत तर 2 लाईन मारायच्या, 3 4 असं 5 असेल तर आडवी लाईन, 2 परत हे 8, हे झालं 8. याच्यातून रोमन संख्यांची सुरुवात झाली. मग रोमन संख्यांचा वापर करत करत असताना माणसाला अडचण आली की मोठ्यात मोठी संख्या कशी लिहायची. मग मोठ्यात मोठी जर संख्या लिहायला अडचण येत असेल तर मोठ्यात मोठी संख्या म्हणजे जर 100 लिहायचं असेल तर काय करणार, रोमनमध्ये त्याला एक सिम्बॉल आहे सी हा वापरला जातो. 200 लिहायचं असेल तर 200, 2 सी लिहा, 1000 लिहायचं असेल तर यम, 3000 लिहायचं तर 3000 3 यम लिहा, असं रोमन संख्येमध्ये वापरतात. मग माणसाला गरज पडली किंवा मला 1 लाख लिहायचं असेल तर मग तेवढ्या रोमन संख्येमध्ये सिम्बॉल आहेत, ते सिम्बॉल तुम्हाला लक्षात ठेवावं लागतील. मग सिम्बॉल लक्षात ठेवण्यापेक्षा संख्या आपल्याला कोणती तरी एक संख्या वापरून आपण पूर्ण लिहू शकतो. मग त्यावेळी शून्याचा हा शोध लागला, भारतामध्ये शून्याचा शोध लागला आणि त्याच्यानंतर मग जगातली कुठलीही पण संख्या आपण काय करू शकतो, शून्याचा वापर करून लिहू शकतो. मी जर 10 लिहिलं तर काय 1 आणि 0 लिहितो 10, 20 लिहायचं तर असं लिहितो, किंवा 100 लिहायचं असेल तर 1 आणि 0, 1000 लिहायचं असेल तर असं लिहू शकतो, 1 लाख लिहायचं असेल तर मी एकावर किती शून्य देणार, 5 शून्य देणार. अशा पद्धतीने मग संख्याचा आपल्याला शोध लागला. आणि मग शून्य जर नैसर्गिक संख्यामध्ये जर आपण काय केलं, शून्य जर मिळवलं तर त्याला काय म्हणायचं, पूर्ण संख्या म्हटलं जातं, की याच्यामुळे कोणतीही जगातील संख्या लिहू शकतो. आणि मग ही सर्व संख्या पद्धती ही पूर्ण झाली. म्हणजे संख्या लिहिण्यासाठी आपण काय करू शकतो, शून्याचा वापर केला, म्हणून पूर्ण संख्येची सुरुवात शून्यापासून होते आणि एंड आपल्याला माहीत नाही, किती पण तुम्ही म्हणाल तेवढं पुढे जाऊ शकताय, 1000, 10,000, त्या पुढे लाख, कोटी, दशकोटी, किती पण पुढे, अब्ज, खर्व, निखर्व, किती पण जाऊ शकताय पुढे, म्हणून शेवट आपल्याला माहीत नाही. मग सर्वात लहान नैसर्गिक संख्या म्हटलं तर शून्य येते, शून्य येते का, सॉरी काय येणार, 1 येणार. आणि सर्वात लहान पूर्ण संख्या आपल्याला माहीत आहे ते असणार तुमची 0. पण मोठी संख्या आपल्याला दोघांच्या मध्ये कुणी आपल्याला माहीत नाही. ठीक आहे, कळालं तुम्हाला? तर आपण आता पुढे जाऊया. तर आपण पुढचा पॉईंट आहे आपल्याला पूर्ण आणि पूर्णांक संख्या, धनसंख्या आणि ऋणसंख्या. आता आपण बघितलं ऑलरेडी आपल्याला माहीत आहे हे 0 आहे आणि ह्या सगळ्या संख्या आहेत ते 1 2 3 4 5 ह्या सगळ्या पॉझिटिव्ह म्हणजे धनसंख्या आहेत, ह्या धनसंख्या आहेत. इथं तुम्ही 6 7 किती पण लिहू शकता, इकडे किती पण जाऊ शकता. आणि जर इथं बघितलं 0 आहे, अशा शून्याच्या डाव्या साईडला काय आहेत, वजा दिसते, म्हणजे वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4. आता याच्यामध्ये बघितलं तर 1 1 अधिक जर आपण काय केलं वजा 1 केलं तर याची बेरीज केली तर काय ते 0 येते, एकातनं 1 घालवलं तर काय येणार 0. तसं 2 अधिक जर वजा 2 केलं तर याच्यामधून पण काय येणार बघा 0 उत्तर येणार. म्हणजे दोन संख्यांची जर बेरीज 0 येत असेल तर त्या संख्यांना काय म्हटलं जातं, विरुद्ध संख्या हे म्हटलं जातं. मग विरुद्ध संख्यांची बेरीज म्हणजे विरुद्ध संख्यांची बेरीज ही कधी पण काय असते, दोन विरुद्ध संख्यांची बेरीज कधी पण 0 असते. म्हणजे 2ची विरुद्ध संख्या कोण आहे, वजा 2, यांची बेरीज 0. म्हणजे आता ज्या संख्येला आपण चिन्ह लिहित नाही, म्हणजे आपण धनसंख्या 1 लिहिलं याचा अर्थ माझा अर्थ अधिक 1 किंवा धन 1 होतं याचा अर्थ, धन धन म्हणजे याचा अर्थ पॉझिटिव्ह आणि ऋण म्हटलं की याचा अर्थ निगेटिव्ह नंबर्स. मग हे पॉझिटिव्ह नंबर्स कुठल्या साईडला असतात शून्याच्या, तर उजव्या बाजूला असतात. उजव्या बाजूची सर्व संख्या मोठ्या असतात आणि डाव्या साईडच्या संख्या ह्या वजा म्हणजे लहान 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 होतात. 0 हे -1 पेक्षा पण मोठं आहे. हे वजा 1, वजा 2, वजा 2, वजा 3 हे सगळ्या ऋण संख्या आहेत आणि ऋण संख्याचा वापर वजाबाकीमध्ये आपण करत असतो.
ठीक आहे, हे लक्षात आलं तुमच्या. म्हणजे याचा अर्थ काय झालं, पूर्णांक 1 2 3 4 हे सगळे पूर्णांक आहेत आणि पूर्णांकामध्ये पहिल्यांदा आहे तुमच्या धनसंख्या, मग 0 आहे आणि मग सगळं वजा. ह्या सगळ्या एकत्र संख्या केल्या की त्याला म्हटलं जातं पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. आणि धन आणि ऋण संख्यांची बेरीज केला की विरुद्ध संख्या, म्हणजे एका दोनचा विरुद्ध संख्या आपण घेतली तर वजा 2 घेतली, ह्या दोघांची बेरीज केली 0 येते. हे वर लक्षात ठेवा. म्हणजे आता आपण बघितलं नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या. कारण वजाबाकी करण्यासाठी पूर्णांक संख्येची म्हणजे ऋण संख्येची गरज पडली. ह्या सगळ्यांना एकत्र केलं की आपल्याला काय मिळणार की पूर्णांक संख्या मिळतात. त्याच्या पुढे आपण जाऊया तर आपल्याला पुढचा मूळ संख्या आपल्याला बघायची. तर मूळ संख्या म्हणजे नेमकं काय, तर मूळ संख्या याचा अर्थ असा आहे की आपल्याला ती संख्या म्हणजे आता समजा मी 2 घेतलो, ही 2 ही मूळ संख्या आहे की नाही कसं बघणार, तर मूळ 2 हे कुणाकुणाच्या पाड्यात आहे, तर कुणाच्या पाड्यात आहे बघा, 2 हे कुणाच्या पाड्यात आहे तर बघितला तर बघा 2 हे पहिल्यांदा बघितलं तर 1च्या पाड्यात आहे आणि 2च्या पाड्यात. मग परत कुठल्या संख्येत आहे का बघा, नाही आहे. म्हणजे 2 हे फक्त 1 आणि 2च्याच पाड्यात आहे. मग 1 म्हणजे काय, एकच सगळ्या जगातल्या सर्व संख्यांना कशानं भाग जातो, 1 न भाग जातो. आणि 2 म्हणजे स्वतः, म्हणजे जर स्वतः जर एखाद्या संख्येला स्वतः व 1 ने भाग जात असेल, फक्त भाग जात असेल तर त्याला आपण काय म्हणतो, मूळ संख्या असं म्हणतात. म्हणजे त्या संख्येला फक्त दोनच अवयव पाहिजेत. भाग जातो याचा अर्थ त्याचे अवयव म्हणा किंवा ते फक्त दोन संख्येच्या पाड्यात पाहिजे, एक तर स्वतःच्या आणि एकच्या. मग आता एक्झाम्पल आपण अजूनही घेऊया, 5 घेऊया. 5 कुणाकुणाच्या पाड्यात आहे बघा, 1 आणि 5. अजून कुठली संख्या आहे का, नाही आहे. म्हणजे ही काय झाली तुमची मूळ संख्या, फक्त 1 न त्याला भाग जायला पाहिजे आणि स्वतः न, स्वतः म्हणजे 5. आता मी जर 3 घेतलं तर त्याला कुठल्या कुठल्या संख्येनं जाते, 1 आणि 3. 2 न जातोय का बघा, 4 न जातोय का नाही, 4च्या पाड्यात 2 आहे का नाही, 3च्या पाड्यात 3 आहे, स्वतःच्या पाड्यात स्वतः असणारच आणि 1च्या पाड्यात सगळ्या जगातल्या संख्या येतात. म्हणून फक्त दोनच संख्येने त्याला भाग जात असेल म्हणजे स्वतः आणि 1 त्याला म्हणायचं मूळ संख्या म्हणायचं. आता आपल्याला 1 ते 100 मध्ये कुठल्या कुठल्या मूळ संख्या आहेत याच्याबद्दल जरा आपण थोडी माहिती घेऊया. आता इथे मी दाखवलेलं आहे ह्या ज्या ज्या संख्या आहेत तिथं खोडलेल्या संख्या आहेत लाल अक्षरानं, त्या सर्व संख्या कुठल्या ना कुठल्या संख्येने भाग जातात. म्हणजे जर तुम्ही बघितला तर मी 4 घेतलो, 4 ही मूळ संख्या आहे का नाही बघा, 4 मध्ये कुठल्या कुठल्या संख्या त्याला भाग जातो, 1 न तर जातोयच, 4 न स्वतः तर सगळ्या संख्येला स्वतः भाग जाणार, 1 न जाणारच. आता बघा 4ला 2 न पण भाग जातोय की नाही, मग 2 न भाग जातोय म्हणजे याचा अर्थ याला भाग जाणारी संख्या 3 आहेत, म्हणजे ही मूळ संख्या नाही, याला मूळ संख्या आपण म्हणणार नाही. मूळ संख्येला फक्त 2च संख्येने भाग जातो, स्वतः आणि 1, एवढं मात्र लक्षात तुम्ही ठेवलं पाहिजे. मग आता याच्यामध्ये बघितलं तर इथं बघा आपण गोल केलेलं आहे बघा, आता 2 ही मूळ संख्या आहे, 3 ही मूळ संख्या आहे, 5 ही मूळ संख्या आहे, 7 ही मूळ संख्या आहे. 7च्या नंतर बघा 11 आहे, 13 आहे, परत कोण आहे ते बघा 17, 19, 19च्या नंतर बघा 23, परत इकडं न खोडलेली संख्या बघा 29 आहे, 29च्या नंतर बघा 31, 31च्या नंतर कोण येणार बघा 37, 37च्या नंतर बघा कुठे येणार 41, 41च्या नंतर येणार 43, 43च्या नंतर येणार 47. आता हे 49ला भाग जातोय 7 नाही, हे पण खोडायला पाहिजे. ठीक आहे, आता याच्यानंतर बघा 53, 53च्या नंतर कोण येणार बघा 59, 59च्या नंतर कोण येतं बघा 61, 61च्या नंतर कोण येणार बघा 67, 67च्या नंतर बघा 71 घ्या, 71च्या नंतर मग 73, 73च्या नंतर 77, 77ला 11 भाग जातोय म्हणून याला खोडून टाकूया. परत येतं 79 येईल, 79च्या नंतर बघा 81ला भाग जातोय, 83ला भाग जात नाही, 83 ही मूळ संख्या आहे. परत बघा 89 आणि शेवटची कुठली येणार बघा 91, 91 7च्या पाड्यात पण आहे आणि 13 सत्ते 91, 13ला पण भाग जातोय म्हणून ही मूळ संख्या नाही. राहिला कुठला प्रश्न आहे 97. तर ह्या मी काय जेवढ्या रंगवलेल्या संख्या आहेत त्या सगळ्या काय आहेत मूळ संख्या आहेत, त्यांना फक्त एक नाही आणि त्या स्वतःना भाग जातात. यातलं कुठल्या कुठल्या बघा 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97 ह्या सर्व मूळ संख्या आहेत. मग आता किती मूळ संख्या आहेत बघा ह्या, तर टोटल बघितला तर काउंट करून बघा तर तुम्हाला मिळतील 1 ते 100 मध्ये फक्त 25 मूळ संख्या आहे. पण मूळ संख्येला किती अवयव असतात म्हणून सांगितलं किंवा किती संख्येने भाग जातो, फक्त 1 आणि 2, दोन संख्येने त्याला फक्त भाग जातो. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये आपल्याला एक जोडमूळ संख्या हा एक प्रकार आपल्याला बघायचा. तर जोडमूळ ही संख्या काय असणार आहे, मूळ संख्याच असतात. जोडमूळ संख्या हे मूळ संख्या असतात आणि दोन मूळ संख्यामध्ये जर फरक किती पाहिजे बघा, मूळ संख्येमध्ये फरक कितीचा पाहिजे, फक्त 2चा असेल. फरक जर 2चा असेल तर त्याला म्हणायचं जोडमूळ संख्या असं म्हटलं जातं. मग आता याच्यामध्ये एक्झाम्पल आपण घेऊया. जर मी समजा इथं 3 घेतलो आणि 5 घेतलो, मला सांगा याच्या दोघांच्या मध्ये फरक कितीचा आहे बघा, 5 वजा 3 करा, कितीचा फरक आहे 2 आहे. तर हे जोडी झाली, ही जोडमूळ संख्या, जोडून आलेल्या मूळ संख्या. मग 5 आणि 7 घ्या, 5 आणि 7 मध्ये कितीचा फरक आहे बघा 2चा आहे, ही पण झाली जोडमूळ संख्या. आता आपण जर 2 आणि 3 घेतलो, या दोघांच्या मध्ये फरक कितीचा आहे, 1चा आहे, म्हणून ही जोडमूळ संख्या नाही. मग जोडमूळ संख्येमध्ये फरक काय असणार, 2चा असणार. आणि अशा किती जोड्या आहेत तर 8 जोड्या जोडमूळ संख्यांच्या आहेत. मग त्याच्यानंतर आपण बघितलं तर बघा 11, 13 पण येईल, 17, 19 येईल. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर 29, 31 येऊ शकते, 41, 43 येऊ शकते, परत 59, 61 येऊ शकते, ही पण जोडी येऊ शकते आणि 71 आणि 73 पण येऊ शकते. म्हणजे किती जोड्या झाल्या बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. या 8 जोड्या काय आहेत, जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे आता आपण बघितलं तर एकूण मूळ संख्या 1 ते 100 मध्ये तर किती आहेत, तर मी सांगितलं तुम्हाला 25 आहेत. जोडमूळ किती आहेत तर त्या आपण बघितल्या आहेत तर 8 जोड्या आहेत. आणि मग राहिलेल्या ज्या संख्या आहेत त्यासाठी काय म्हणायचं, संयुक्त. म्हणजे ज्याला 2 पेक्षा जास्त अवयव आहेत त्याला आपण संयुक्त म्हणतो. आणि अशा किती संख्या आहेत तर 74 आहेत. आता एकला मूळ म्हणायचं का नाही तर आता तुम्ही सांगा, एकला कुठले कुठले अवयव आहेत, फक्त एकच आहे, बाकी दुसरी कुठल्या संख्येने अवयव जातोय का भाग, एकला स्वतःच भाग जातोय, अजून एक अवयव पाहिजे. म्हणजे जर 2 अवयव असतील तरच आपण त्याला म्हणू शकतो मूळ संख्या, अदरवाईज याला मूळ संख्या म्हणू शकता येत नाही. एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे मूळ पण नाही म्हटलं जातं आणि संयुक्त पण नाही म्हटलं जातं. आता आपण याच्यामध्ये पुढं तुम्हाला आता बघायला मिळेल. म्हणजे आता आपण ज्या बघितल्या ह्या लिस्टमध्ये, त्या लिस्टमध्ये आपण बघितल्या ज्या गोल केलेल्या संख्या बघितल्या, हे गोल केलेल्या ज्या सगळ्या संख्या आहेत त्या सगळ्या सोडून ज्या राहिलेल्या सर्व संख्या आहेत की ज्याला भाग जातोय कोणत्या ना कोणत्या, म्हणजे 2 पेक्षा जास्त त्याला संख्येने भाग जातो, त्या सर्व संख्यांना संयुक्त असं संख्या म्हटलं जातं. आता एक्झाम्पल आपण जर घेतलं, 4चं एक्झाम्पल घेतलं तर 4च्या एक्झाम्पलमध्ये बघा त्याला भाग 1 न जातो, 2 न जातो आणि 4 न जातो. मग किती संख्येने भाग जातो, 3 संख्येने भाग जातो. मग 3 संख्येने भाग जातो असेल त्याला काय म्हणायचं, संयुक्त. त्याला काय म्हणायचं, संयुक्त. संयुक्त किंवा त्याचे अवयव किती आहेत, हे सगळे भाग जाणारे म्हणजे अवयव झाले. त्याला जर अवयव 3 आहेत तर त्याला काय म्हणणार आपण, संयुक्त संख्या म्हणणार. मग असं संयुक्त संख्या किती आहेत तर 74 संयुक्त संख्या आहेत, कारण 25 100 मधल्या आपण बाजूला काढल्या आणि एक ही संयुक्त पण नाही आणि मूळ पण नाही, संयुक्त पण नाही आणि मूळ पण नाही, हे आपण लक्षात ठेवलं गरजेचं. तर समसंख्या आणि विषम संख्या याच्याबद्दल माहिती घेऊया. तर समसंख्या म्हणजे काय की ज्याच्या शेवटी म्हणजे संख्येच्या जर शेवटी, संख्येच्या जर शेवटी, तर शेवट म्हणजे काय असते आपल्याला माहित आहे, एकक स्थानी. एकक स्थानी जर त्याच्या 0 2 4 6 8 हे अंक आले असतील तर त्याला म्हणायचं समसंख्या, त्याला म्हणायचं समसंख्या. आता हेच नाही आले तर त्याला म्हणायचं विषम. म्हणजे शेवटी जर त्याच्या काय आलं बघा, 1 आलं, 3 आलं, 5 आलं, 7 आलं किंवा 9 आलं तर त्याला म्हणणार आपण विषम संख्या. मग विषम संख्या आणि समसंख्या तर अंकाच्या शेवटावरून ओळखलं जातं. म्हणजे एकक स्थानी त्याच्या जर 0 2 4 6 8 अंक असतील त्याला सम म्हणणार, आणि जर ते अंक नसतील म्हणजे 1 3 5 आणि 7 आणि 9 असतील तर त्याला म्हणतो आपण विषम संख्या असं म्हणतो. मग किती संख्या असतील विषम 1 ते 100 मध्ये? तर 50 विषम संख्या आहेत आणि 50 काय आहेत? समसंख्या आहे, म्हणजे निम्म्या निम्मे 50-50 आहे. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला कळाली. किंवा अजून जर सिंपलमध्ये गेलं की ज्याची जोडी करता येते त्याला सम म्हणतात. म्हणजे मी 2ची जोडी करू शकतो की नाही बघा, हे 2ची जोडी होऊ शकते. 3ची जोडी होईल का? नाही, एक 2ची जोडी होईल आणि एक शिल्लक राहिलं बघा, मग एक शिल्लक राहिलं मग त्याला काय म्हणायचं? विषम संख्या. म्हणून 5ची जोडी होऊ शकते का? नाही होऊ शकत. म्हणून काय म्हणणार, इथं 2 2चा आपण ग्रुप केला, हे 2चा एक शिल्लक राहिला, मग एक शिल्लक राहिला की त्याला म्हणायचं विषम. आणि जर जोडी केला तर 4ची जोडी करा, हे 2 2, हे ह्याचे 2 झाले, ह्याचे दोघांची जोडी झाली, शिल्लक काय राहिले का? नाही, म्हणून त्याला म्हणणार समसंख्या. असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकताय. पुढचे एक ह्याच्यामध्ये दिलेलं बघा, हे सम आणि विषमसाठी तुम्ही काढण्यासाठी हा मी चार्ट दिला होता, त्याच्यामध्ये 50 सम आहेत आणि 50 विषम संख्या. तर आता आपण बघणार आहे त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्यामध्ये आता तुम्हाला फक्त काय करायचं, सलग असणाऱ्या दोन संख्या घ्या. आता सलग असणाऱ्या दोन संख्या घ्या, सलग संख्या, आता सलग कुठल्या दोन संख्या घेऊया आपण? आता समजा 1 घेऊया आणि एकची पुढची संख्या सलग असणारी म्हणजे 2 आहे, तिच्या पुढील संख्या किती 2 आहे, आणि ह्याला भागिले काय करा, फक्त 2 करा. किती उत्तर येते बघा, बे के बे येते आणि इथं बघा 2 येईल. हे उत्तर किती आलं बघा 2, सॉरी 1 गुणिले 1 1 येणार बघा, 2दा 2 कॅन्सल झाला, 1 गुणिले 1 1 येणार. मग 1 ही काय झाली तुमची बघा त्रिकोणी संख्या. म्हणजे जर सलग असणाऱ्या दोन संख्यांचा गुणाकार त्याला भागिले 2 केल्या जे उत्तर मिळतं त्याला म्हणतात त्रिकोणी संख्या. म्हणजे आता मी जर 5 घेतलं, 5 गुणिले काय करा 6 करा, म्हणजे त्याला भागिले किती फक्त करा 2, तर हे 5च्या नंतरची संख्या आहे, ह्या दोघांचा गुणाकार करा, 6 पंचे 30, 30 भागिले 2 करा, बरोबर किती येईल बघा 15 आहे का बघा 15 इथं आहे, 15 डॉट्स, म्हणजे ही काय झाली त्रिकोणी संख्या. किंवा त्या संख्येच्या एवढे तुम्हाला काय करा डॉट घ्या आणि त्याच्यापासून जर त्रिकोण तयार होत असेल तर त्याला आपण काय म्हटलं जातं त्रिकोणी संख्या. तर आपण 1ला बघितलं, तर आपण 1 गुणिले 2 करून भागिले 2 केल्यानंतर काय येते बघा त्रिकोणी संख्या म्हणतात 1ला. तर 3 डॉट घ्या बघा त्रिकोण तयार झाला की नाही बघा, 6 डॉट घ्या होते की नाही बघा त्रिकोणी संख्या होते. 10 डॉट घ्या होते का त्रिकोणी संख्या बघा 10, इथं बघा त्रिकोण तयार होते की नाही, त्याला त्रिकोणी संख्या. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर त्रिकोण तयार व्हायला पाहिजे सगळ्यांच्या. हे 10 हे डॉट जोडला की तुमचा त्रिकोण तयार होतो बघा. इथं आता बघा 15 डॉट घ्या, इथं बघा त्रिकोण तयार झाला आणि हे डॉट सगळे जोडला तर परत त्रिकोण तयार होते की नाही बघा, चालेल. मग याला काय म्हणणार तुम्ही त्रिकोणी संख्या म्हणणार. म्हणजे आता संख्येच्या एवढ्या डॉट्स घेतल्यानंतर त्रिकोण तयार होत असेल तर त्याला त्रिकोणी संख्या म्हटलं जातात. ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आहे, तुम्हाला सलग दोन संख्यांचा गुणाकार करा आणि त्याच्या भागिले 2 केला तर तुम्हाला काय मिळणार त्रिकोणी संख्या मिळणार. म्हणजे आता आपण याच्यामध्ये बघितलं तर ह्या प्रत्येकाच्यामध्ये गॅप कितीचा आहे बघा, 1 आणि 3 मध्ये गॅप कितीचा आहे 2 आहे, 3 आणि 6 मध्ये कितीचा गॅप आहे 3चा फरक आहे, 6 आणि 10 मध्ये कितीचा गॅप आहे 4 आहे, मग 10 आणि 15 मध्ये कितीचा हवा 5. आता ह्याच्या पुढची संख्या काढायची तर याच्यामध्ये गॅप कितीचा असणार बघा 6चा असणार, म्हणजे 15 अधिक तुम्ही जर 6 केला तर पुढची त्रिकोणी संख्या होणार 21. त्याच्या पुढची काढायची असेल तर काय येणार बघा, गॅप किती जाणार, 6च्या नंतर किती जाणार 7. मग तुम्ही काय करा 21 अधिक 7 करा, किती येणार बघा 28. मग त्याच्या पुढचा गॅप कितीचा असणार 8चा, मग 28 अधिक 8 केला तर किती येणार बघा 36. ही तुमचं असणार 36. मग असे सगळे आपण सगळ्या संख्या त्रिकोणी आपण काढू शकतो. 36 ही एक अशी संख्या आहे, ती काय आहे त्रिकोणी पण आहे आणि दुसरी गोष्ट आहे ती दुसरं वर्ग संख्या आहे. असा एकदा क्वेश्चन पेपरमध्ये विचारलेला आहे, जी की त्रिकोणी संख्या आणि वर्ग संख्या हे स्कॉलरशिपला विचारले, पण तरी पण तुम्हाला पण येऊ शकते. त्रिकोणी संख्या ही वर्ग संख्या असणारी कुठली आहे, तर 1 पण येऊ शकते आणि 36 येऊ शकते. या दोन त्याचे उत्तर आहेत. त्याच्या पुढचा जर संख्या काढायचा 8च्या नंतर काय येणार बघा 9 त्याच्यामध्ये ऍड करा, म्हणजे काय येणार आहे तर 45 येणार. 9च्या पुढे काय येणार बघा +10 करा, मग तुमच्याकडे येणार बघा 55. मग असं तुम्ही काय करू शकता, 1 ते 100च्या सगळ्या त्रिकोणी संख्या काय काढू शकता. आता पुढचा एक पॉईंट आपण बघूया. आता ह्या पद्धतीने तुम्ही 1 ते 100 पर्यंत सगळे त्रिकोणी संख्या काढा. ट्रिक पण मी सांगितले की बाबा पहिलं 1 3 6 10 15, तर प्रत्येकाच्यामध्ये गॅप 2 3 4 5 6 7 8 9 10 असं वाढत जातं आणि जी येणारी संख्या पुढची आहे ते त्रिकोणी संख्या आहे. ठीक आहे. आता हे 6 जर म्हणलं तर बघा 6 कसं काढू शकताय बघा, 3 गुणिले पुढची संख्या 4 आहे भागिले 2, बघा बे के बे, बे दोन्ही 4, 3 दोन्ही 6 म्हणून ही आली. म्हणजे सलग असणारा गुणाकार भागिले 2 केले की तुम्हाला त्रिकोणी संख्या मिळते. ह्या एक मेथडनं किंवा तुम्ही त्यांच्यामध्ये ॲडिशन करत गेला, एक लक्षात ठेवा, एक नंतर 2 ॲड करा, पण 2च्या नंतर मग 3 असं करत गेला तर सुद्धा तुम्हाला मिळू शकते. त्याच्या पुढचा आपण पार्ट बघितला तर बघूया आपण वर्गसंख्या. आता वर्गसंख्या म्हणजे याचा अर्थ काय की बाबा त्याच संख्येला त्या संख्येने गुणणे, त्याच संख्येला त्या संख्येने गुणणे. तर कोणती पण संख्या घ्या, म्हणजे आम्ही 5 घेतलं, 5 गुणिले 5 केलं, किती येणार बघा 25. समजा आता 1 गुणिले 1 किती येणार 1, म्हणजे त्या संख्येला त्या संख्येला एकदा गुणायचं, म्हणजे 2 वेळा गुणायचं. हे 5 गुणिले 5 हे 2 वेळा स्वतःला गुणलं, 1 1 गुणिले 1, त्या संख्येला त्या संख्येने 1 गुणलं की तुम्हाला वर्ग मिळतो. मग आता आपण जर 3 गुणिले 3 केलं तर 3 गुणिले 3 काय येणार बघा 9 येणार. जसं 4 गुणिले 4 केला तर किती येते बघा 16 येते. 8 गुणिले 8 केला तर 64 येते. मग आता हा झाला वर्ग. ह्याला काय म्हटलं जातं, रीड करताना म्हटलं जातं ह्याच्या डोक्यावरती 2 लिहिलं जातं. याचा अर्थ काय म्हणायचं 8चा वर्ग. ह्याला काय म्हटलं जातं 8चा वर्ग. मग 8चा वर्ग किती 64. पण आता कुणाचा गुणाकार करून 2 वेळा काढले 64, तर ह्या 64चं वर्गमूळ असं जर म्हटलं, ह्याला काय म्हटलं जातं वर्गमूळचं चिन्ह म्हटलं जातं. ह्याचं वर्गमूळ 64 वर्गमूळ कोण येणार बघा 8. म्हणजे ज्याचा 2 वेळा गुणाकार करून जी संख्या मिळते त्याला म्हणायचं वर्ग, आणि ज्याचा गुणाकार केला दोन वेळा त्याला म्हणायचं वर्गमूळ. त्याला काय म्हणायचं? वर्गमूळ म्हणायचं. मग आता आपण जर 625 म्हटलं तर हे कुणाचा वर्ग आहे? तर 25चा आहे. ठीक आहे, ह्या 625चं वर्गमूळ काढलं तर उत्तर येणार 25 आणि 25चा वर्ग म्हटलं तर येणार 625. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये बघा, एक ह्याला वर्ग संख्येला चौरस संख्या का म्हटलं जातं? तर तुम्ही तेवढे म्हणजे त्या संख्येएवढे वर्ग या संख्येएवढे तर तुम्ही डॉट घेतला तर काय होते बघा, चौकोन तयार होते. इथं पण बघा चौरस तयार होते, आहे का चौरस तयार होते? इथं पण आज चौरस असं चौरस तयार व्हायला सुरुवात. इथं पण बघा बाहेर चौरस झालं की एका लाईनमध्ये होते चौरस असं तयार होते, असे चौरस तयार होतात, म्हणून त्याला चौरस संख्या आहे असं म्हणतात. म्हणजे वर्ग संख्येला चौरस संख्या म्हणतात, हे पण तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता हे 1 ते 30 वर्ग आहेत, हे वर्ग तुम्ही काय करा, पाठ करा. 1चा वर्ग 1 आहे, 2चा 2, 2चा 4 आहे, 3चा 9 आहे, 4चा 16 आहे, 5चा 25 आहे, 6चा 36 आहे. हे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे पाठ करा, कारण तुम्हाला नवोदयाच्या एक्झाममध्ये याचा उपयोग होईल. आता आपण पुढचा पॉईंट बघूया. ठीक आहे, आता इथं संख्येचे सगळे प्रकार सगळे संपलेले आहेत, तुम्ही ते वर्ग पाठ करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. याच्यामध्ये तुम्हाला नवोदयाचा सगळा सिलेबस आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा RM Navodaya ह्या चॅनल. Thank you. अजून कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you.